नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज बघा मी तुम्हाला फोर टक्सचा ब्लाऊज आहे तर पूर्ण स्टिचिंग दाखवणार आहे. तर फिटिंग व्यवस्थित येण्यासाठी किंवा बाही वर खाली होते बाहीच्या इथली टीप, किंवा मग इकडून या साईडने मुंड्याच्या बाजूने कमी जास्त का पडतं, मुंड्याच्या इथं झोळ का येतो, किंवा गळा असा रो राऊंडमध्ये न येता असा येतो, यू आकार व्ही आकार होतो, तर त्याच्यासाठी काय करायचं हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. अगदी परफेक्ट फिटिंग येण्यासाठी मी ही स्टिचिंग दाखवत आहे. स्टिचिंग करताना कोणकोणत्या चुका टाळाव्या हे तुम्हाला मी दाखवणार आहे. पफची बाही आहे, cutting करून घेतलेलं आहे मी. हा cutting चा व्हिडिओ मी सोडलेला आहे चॅनलवर, बघितला नसेल तर जाऊन बघा, किंवा मग याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते याची. या क्रॉसपट्ट्या मी डबल काढून घेतलेल्या आहेत. नेहमी मी डबल क्रॉसपट्ट्या काढत असते, म्हणजे असे ह्या दोन आणि ह्या दोन या पद्धतीने. आता आपण मी तुम्हाला जोडून दाखवते. ही पाठीची पट्टी आहे हात शिलाईची, आणि आता इथे आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. तर कशा मारायच्या बघा. हा गळा अगोदर व्यवस्थित करून घेऊया. थोडंसुद्धा इकडे तिकडे जर कापड दिसत असेल तरी कट करून घ्यायचं. तर आता बघा आपल्याला टक्स टाकायचे. तर आपला हा ब्लाऊज आहे तीस छातीचा, तीस इंच छाती आहे. तर तीसचा चौथा भाग येतो साडेसात, तर दीड इंच आपल्याला याच्यात ॲड करायचे असतात पॉईंट देण्यासाठी. आणि इथून आपल्याला आता ही एवढी टीपमध्ये जाणार आहे काच बटनच्या, तर तिथून तीन सव्वा तीनवर आपण खून करून घेऊया. म्हणजे हा झाला पॉईंट. तिथून ही सरळ रेष ओढून घ्यायची आणि इथे आपल्याला एकच इंचाचा टक्स द्यायचा आहे, कारण छोटं माप आहे, जास्त छाती नाही आहे. या पद्धतीने इथे हा टक्स झाला. आता या टक्सची उंची थोडी इथे खाली घेतली तरी चालू शकतं अशी या पद्धतीने, कारण हा फोर टक्सचा ब्लाऊज आहे. कटोरी टक्स असता तर इथंपर्यंत घेतला असता. तर इथे बघा आता आपल्याला दीड दीड इंचावर खुणा करून घ्यायच्या अशा, इकडून पण दीड इंच.
इथे पण दीड इंच या पद्धतीने. आणि मग या टक्स द्यायच्या. तर ही टक्स आहे ती थोडी द्यायची, हे पण अगदी नॉर्मल आणि हे पण नॉर्मल. मेन टक्स हा असतो फोर टक्स ब्लाऊजमध्ये. तर याच पद्धतीने आपण इथे उमटलेले आहेत. अशा टक्स मारून घेतले. इकडच्या आपण मोजून घेऊया. चुकून माझ्याकडून सुलट्या कापडावर झाले टक्स या. तर या टक्स मारून घेऊ पहिले आपण. सुरुवातीला आपण हे टक्स टाकून घ्यायचे अशा. डबल टक्स मारायची, प्रत्येक टक्स ही डबल द्यायची या पद्धतीने. आणि नंतर या बाजूच्या पण टक्स मारून घेऊया आपण सगळ्या. हे एका पायाच्याच अंतरावर टक्स द्यायचे या बाजूच्या तिन्ही, यांना पण डबल टिप मारून द्यायची.
आता याच पद्धतीने या टक्स मारून घेऊया आपण. आता या सगळ्या टक्स आपल्या झालेल्या आहेत मारून. आता आपण क्रॉस पट्टी जोडायची. तर बाहेर टीप न दिसता क्रॉस पट्टीची कशी क्रॉस पट्टी जोडायची ते बघा. अशा ह्या दोन दोन क्रॉस पट्ट्या काढलेल्या आहेत मी अशी. तर एक खालून अशी आणि एक वरून घ्यायची, म्हणजे छान फिनिशिंगमध्ये ब्लाऊज दिसतो. आणि हे तीन पदर व्यवस्थित धरून टीप मारायची. थोडा कट मारून घ्यायचा इथे मध्ये मध्ये, असं नख मारायचं आणि हा जो वरचा भाग आहे तो फोल्ड करायचा, फक्त मधला भाग हा पट्टी व्यवस्थित ठेवायची आणि हे आता टेप मारायचं असं. डबल टेप टाकायची. पट्टी घेऊन व्यवस्थित हे इथे आपल्याला कंबर आहे चो सव्वीस, तर सव्वीसचा चौथा भाग येतो साडेसहा. तर साडेसहा अगोदर भरते का बघायचं इथं. साडेसहा प्लस दीड म्हणजे किती झालं, आठ इंच भरलं पाहिजे. दीड इंच फिटिंगचे आपले हे इथून पुढे साडेसहा इथं येते, तरी एवढी ही क्रॉसपट्टी अशी तिरकस कट करायची या पद्धतीने, अशी एका सरळ रेषेत. म्हणजे इथे बटनाच्या इथे पण लुक छान येतो असं. हे पण कट करून टाकायचं असं. आता इथे आपल्याला हुकांचा ब्लाऊज आहे माझा, हे माझं गळ्यातलंच कापड निघालेलं आहे cutting चं, तेच मी घेणार आहे. चौकोनी गळ्याचा ब्लाऊज आहे आपला, त्याच्याच दोन्ही पट्ट्या काढून घेणार आहे मी, हुकला आणि लुकला. ही मोठी पट्टी लुकासाठी. आता या साईडला हुक येणार आहेत आपले, तर अशी पट्टी ठेवायची वरून आणि टिप मारायची. आता आपल्याला दाब टिप टाकायचे, हे कापड इकडे टिप पण इकडेच टाकायची बाहेरच्या साईडला आणि पट्टीच्या साईडला, आणि दाब टिप टाकून द्यायची. आता इथे एंडला हे एक्स्ट्रा कापड टाकले ते अशी खाली दुमड टाकून द्यायची, म्हणजे या टिपमध्ये हे सापडलं जातं. आता जेवढी आपल्याला पट्टी करायची रुंद तेवढी घडी मारून घ्यायची अशी, आणि ही अशी पूर्ण आतमध्ये फोल्ड करायची पट्टी, अशी ही हुकांची पट्टी लावायची. या पद्धतीने. बघा किती सुंदर फिनिशिंगमध्ये ब्लाऊजची एक भाग तयार झालेला आहे आपल्याला. असाच मी दुसरा भाग पार्ट तयार करून घेते या बाजूचा.
इथे करू जिथे आहे वरच्या साईडला क्रॉसपट्टीला कट मारायचे. आता ही बटन पट्टी आहे, मी कापताना अशी घडी कापलेली आहे, त्या घडीवरच एक टिप मारून घ्यायची. सॉरी, खूप आय पट्टी आहे म्हणजे लूप पट्टी, ती खाली ठेवायची आणि ब्लाऊज हा सुलटा असा वरून ठेवायचा आणि इथे ही अशी घडी मारून घ्यायची. आता ही पट्टी ठेवताना सुलटी ठेवायची, ब्लाऊज पण असा सुलटा. आता इथे दाब टीप द्यायचे, दाब टीप देतेवेळी हे फोल्ड करून घ्यायचं. आता मी मशीनवरच आय करणार आहे, त्यामुळे बरोबर या इथे जी टीप आली आपली ही त्या टीप बरोबरच हे किनार लावून घ्यायची अशी आणि या साईडनी टीप मारायची.
आता आपल्याला आयचे हे हे कट करून टाकूया, म्हणजे आपल्याला आय करायचे आहेत. तर बघा एवढं कापड मी सोडले गळा जोडण्यासाठी आणि इथे थोडा पॅक होण्यासाठी कापड सोडलेलं आहे. तर इथं मी मागे पुढे करून मशीन पॅक करणार आहे ही पट्टी. तर इथून सुरुवात आपली आय करण्यासाठी होणार आहे अशी, आणि इथून इथे एंड होणार आहे असा. तर या दोघांचा मध्य काढून घ्यायचा असा, अंदाजे घ्या नाही तर टेपने घेतलं तरी चालेल. तर या दोघांचा मध्य असा, या दोघांचा मध्य, या पद्धतीने टीप मारायची व्ही आकारामध्ये. अशी टीप लॉक करून घ्यायची मशीन मागे पुढे करून, आणि मग व्ही आकारामध्ये मशीन वळवत वळवत आपल्याला टीप मारायची. प्रत्येक आईला तोंडाला मशीन मागे पुढे करून टीप लॉक करायची. या पद्धतीने आपले आय झालेले आहेत पाची करून. ही उंची सेम झाली का बघायची दोघांची, अगदी परफेक्ट झालेले आहे.
बघा मग कसा फोर टक्सचा ब्लाऊज शिवून दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
आता आपण पाठीमागचा भाग तयार.